श्रीलंकेला दिटवाह वादळानं चांगलं झोडपून काढलंय. खरं तर गेल्या आठवड्यापासूनच श्रीलंकेतल्या वातावरणामध्ये प्रचंड बदल झाले. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. गुरुवारी तर पावसानं मोठा कहरच केला. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली तर अनेक ठिकाणी संपर्कही तुटलाय. पुरामुळे आतापर्यंत 56 जणांचा मृत्यू झालाय तर 600 घरांना पुराचा फटका बसलाय. श्रीलंका भारताच्या अगदी जवळ आहे आणि त्यामुळे ज्या दिटवाहनं श्रीलंकेत थैमान घातलंय ते भारतासाठी देखील धोकादायक ठरू शकतं. पाहूया दिटवाहनं कसा कहर केलाय ते. श्रीलंकेत दिटवाहचं थैमान, चक्रीवादळानं सारा देश हैराण. भारताच्या दिशेनंही फोफावतोय दिटवा. भारताच्या दक्षिणेकडे असलेल्या श्रीलंकेला सध्या दिटवा वादळानं अक्षरशः झोडपून काढलंय. या चक्रीवादळामुळे श्रीलंकेत मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वादळी वारा यामुळे मोठं नुकसान होतंय. अनेक ठिकाणी पूरस्थिती उद्भवली आहे. गेल्या आठवड्यापासूनच या वादळानं त्याचं रौद्ररूप दाखवायला सुरुवात केली आणि गुरुवारी तर एका दिवसातच प्रचंड पावसामुळे पुरासह भूस्खलनाच्या घटनाही घडल्या. एकट्या गुरुवारी सुमारे 25 जणांचा मृत्यू झाला तर आतापर्यंत 56हून अधिक जणांचा बळी गेलाय. सुमारे 600हून अधिक घरांना फटका बसलाय. परिस्थिती बिकट झाल्यामुळे श्रीलंकेत शुक्रवारी सर्व शाळा आणि सरकारी कार्यालयं बंद ठेवण्याचा निर्णय जारी करण्यात आला. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी घरांची पडझड झाली आहे. रस्ते, शेतांत पाणी शिरल्यानं मोठं नुकसान होतंय. अनेक ठिकाणी भूस्खलनासह दरडी कोसळण्याच्या घटना घडल्या. सर्वाधिक फटका बदुल्ला आणि नुवारा एलियामधील पर्वतीय प्रदेशात बसलाय. इथल्या चहाच्या बागांनाही पुराचा, भूस्खलनाचा फटका बसलाय. गुरुवारी श्रीलंकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिलेल्या माहितीनुसार या दोन ठिकाणाहून 21 जण बेपत्ता झाले तर 14 जण जखमी झाले. देशात इतरत्रही भूस्खलनाची नोंद झाली आहे. सततच्या पावसामुळे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. अनेक जलाशय ओव्हरफ्लो झाली आहेत. त्यामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. परिणामी अनेक ठिकाणी पूर आलाय. पूर आणि दरडी कोसळत असल्यामुळे रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवरही परिणाम होतोय. रेल्वे सेवा विस्कळीत झाल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागलाय. मुसळधार पाऊस सुरूच राहिल्यानं शाळा बंद करण्यात आल्या, रेल्वे सेवा स्थगित करण्यात आली तर विमान सेवेवरही परिणाम झालाय. काही विमानं भारतातील कोचीन त्रिवेंद्रमच्या दिशेनं वळवण्यात आल्याची माहिती श्रीलंकेच्या नागरी उड्डयन मंत्रालयानं दिली आहे. कोलंबो स्टॉक एक्सचेंजनंही लवकर व्यवहार थांबवले. काही स्थानिक टीव्ही चॅनल्सनी काही व्हिडिओ जारी केलेत. त्यानुसार अनुराधापूर इथं एका नारळाच्या झाडावर एक व्यक्ती अडकून पडला होता. त्याच्या सुटकेसाठी श्रीलंकेच्या सैन्यानं हेलिकॉप्टरची मदत घेतली. त्याला सुखरूप वाचवण्यात आलंय. तसंच इतरत्र अडकलेल्या काही नागरिकांसाठीही वेगानं बचाव कार्य राबवलं जात आहे. श्रीलंकेचं नौदल तसंच पोलीसही बचाव कार्यात गुंतले आहेत. दुसरीकडे पुरात एक कार वाहून गेल्यानं त्यातील तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक वृत्तसंस्थांनी दिली आहे. दरम्यान पुढील 48 तास श्रीलंकेत हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागानं नागरिकांसह प्रशासनालाही सतर्क राहण्याचा इशारा दिलाय.
गेल्याच आठवड्यापासून सुरू असलेल्या या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतीचं मोठं नुकसान झालंय. अलीकडच्या वर्षात देशात झालेल्या सर्वात गंभीर हवामान आपत्तींपैकी ही एक आपत्ती मानली जाते. श्रीलंकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग अर्थात DMCनं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत सुमारे 50,000 नागरिकांना शाळा आणि इतर निवारा केंद्रांमध्ये हलवण्यात आलंय. दरम्यान दिटवाहची सुरुवात खोल दाबाच्या पट्ट्यापासून झाली आणि त्याचं चक्रीवादळात रूपांतर झालं. हे वादळ श्रीलंकेच्या किनारी आणि लगतच्या नैऋत्य बंगालच्या उपसागरावर आहे. गेल्या काही तासांपूर्वी ते उत्तर वायव्येकडे ताशी 10 किलोमीटर वेगानं पुढे सरकत होतं. दरम्यान नद्यांची पातळी सातत्यानं वाढत असल्यानं यंत्रणांवर दबाव वाढतोय. कोलंबोसह केलानी नदीच्या खोऱ्यातील सखल भागात लाल पातळीच्या पूरस्थितीचा इशारा देण्यात आलाय. मध्य आणि उत्तरेकडील भागात 200 मिलीमीटर अर्थात 7.8 इंचांपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. या पावसामुळे सुमारे 44,000 लोक प्रभावित झालेत. सुमारे 20,500 लष्करी जवान मदत तसंच बचाव कार्यासाठी तैनात करण्यात आले आहेत. एका दिवसात 300 मिलीमीटर म्हणजेच 11.8 इंचाहून अधिक पावसामुळे श्रीलंकेच्या पूर्व आणि मध्य भागात पूरस्थिती उद्भवली आहे. दरम्यान या चक्रीवादळामुळे भारतासाठी धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. चेन्नईतील IMDच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं शुक्रवारी तामिळनाडूतील अनेक जिल्ह्यांसाठी 3 तासांचा यलो अलर्ट जारी केला. चेन्नई हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुडुकोट्टाई, रामनाथपुरम, थुतुकुडी, तिरुनेलवेल्ली, कन्याकुमारी आणि इतर भागात हलका ते मध्यम पाऊस, वादळ, वीज कडाडण्याची शक्यता आहे. पुढील आठवड्यात किंवा शनिवार रविवारकडेही या वादळाची तीव्रता भारतीय किनाऱ्यांवर जाणवू शकते. तर भारताकडून श्रीलंकेसाठी आवश्यक मानवतावादी मदतीसह इतरही मदत पाठवण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीलंकेतील गंभीर परिस्थितीबाबत चिंता व्यक्त केली आहे. तसंच पीडितांप्रती संवेदना व्यक्त केल्या आहेत. श्रीलंकेतील दिटवा चक्रीवादळामुळे प्राण गमावलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना व्यक्त करतो. पीडित कुटुंबियांसाठी मी प्रार्थना करतो. आमच्या या सागरी शेजाऱ्यासाठी आम्ही तातडीनं मदत पाठवत आहोत. ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत आम्ही अधिक मदत आणि सर्वतोपरी सहाय्य पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहोत. श्रीलंकेच्या कठीण समयी आम्ही शेजारी प्रथम आमच्या धोरणानुसार आणि विजन महासागर अंतर्गत तुमच्यासह उभे आहोत. श्रीलंकेत पावसाळ्यात इतकी गंभीर परिस्थिती क्वचितच पाहायला मिळते, तरी यंदाच्या शतकात अनेकदा श्रीलंकेनं भीषण स्थिती अनुभवली आहे. मे 2017मध्ये 25 वर्षातील सर्वात मोठा पूर आणि भूस्खलन झालं. यात हजारहून अधिक लोकांचा मृत्यू झाला. मे 2003मध्ये तीव्र चक्रीवादळामुळे आलेल्या विक्रमी पावसामुळे पूर आला. 8 लाख लोक विस्थापित झाले. मे 2016मध्ये गंभीर हवामानामुळे पूर आणि भूस्खलन झालं. यात 100हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. मे 2021मध्ये यास चक्रीवादळ आलं. त्यामुळे अचानक पूर आणि मुसळधार पाऊस पडला. किमान 4 जणांचा मृत्यू झाला. तर 2003मध्ये शतकातील महाभयंकर पूर नोंदवला गेला. यात 254 जणांचा मृत्यू झाला. श्रीलंकेत पावसाळ्याचे 2 हंगाम असतात.
नैऋत्य मान्सून मे ते सप्टेंबर या काळात नैऋत्येकडून वारे वाहतात. त्यामुळे श्रीलंकेच्या नैऋत्येकडील भागांमध्ये म्हणजेच कोलंबो, गॅलेमध्ये जोरदार पाऊस पडतो. तर ईशान्य मान्सून म्हणजेच ऑक्टोबर ते जानेवारी या काळात ईशान्येकडून वारे वाहतात. त्यामुळे ईशान्येकडील भागांमध्ये अर्थात पूर्व किनारपट्टीवर पाऊस पडतो. शिवाय आंतर मान्सून हंगामही असतो. पहिला हंगाम मार्च ते एप्रिल या काळात असतो, तर दुसरा हंगाम ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळात असतो. या काळात अचानक मुसळधार पाऊस आणि वादळं येऊ शकतात. आता पुढील 48 तास तरी श्रीलंकेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तसंच भारताच्या तामिळनाडूवरील किनारपट्टीवर देखील या वादळाचे परिणाम जाणवू लागलेत. त्यामुळे भारताकडूनही सर्वतोपरी खबरदारी बाळगली जाते. Bureau report, NDTV Marathi.